काय बनवते आका स्पेशल आज?
मिरचीचा ठेचा, हिरव्या मिरचीचा.
मिरचीचा ठेचा. हा आका म्हणली माझ्या तोंडाला काय चव याय नाही, मस्तपैकी असा झणझणीत ठेचा,
हम्म. झणझणीत झणझणीत ठेचा करायचा.
खारडा बी म्हणू शकता, मिरचीचा खारडा
हा,
आहे का नाही? उन्हाळ्यात आ छान लागतो.
छान लागतो. हा,
आता काय काय घेतले सांग.
काही मिरची घेतली हिरवी, लसूण घेतलाय, जिरं घेतलंय, कोथिंबीर घेतली, तेल घेतलंय, मीठ घेतलंय.
हम्म. हां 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 चालतंय.
आता गॅस घेतलाय, आता गॅस पेटवून तवा टाकायचा.
हां का
हा लोखंडी तवा चांगला होतो.
लोखंडाचा तव्यावर का?
हम्म.
बरं चालतंय, आता पेटव गॅस.
खरडा चांगला होतो.
आता मस्त असा लोखंडाचा तवा ठेवलाय. आमच्या आकाला आवडतो खूप खरडा आहे का ना?
हा, खरडा कुणी बी खातो, सगळे खाते,
उन्हाळ्याचा बी छान लागतो ना ग,
छान लागतो. हा,
तोंडाला चवच येते आहे का नाही मस्तपैकी.
झणझणीत
बाजरीची मस्त अशी कडक भाकरी.
झणझणीत मिरची लोणचं.
बघा मग कसं काय जेवण आहे.
हम्म.
आमच्या आका पहिली ह्यात ठेवायची, काय ठेवायची काका?
गाडग्यात
गाडग्यात ठेवायची आका, मातीच्या गाडग्यात.
मातीची लोटकी एवढाली राहायची आणि मग त्यात ती मिरचू करून ठेवायचं.
हां
आठ आठ रोज मिरचू राहतो.
हा ना, मग
हा, मग तो मुरून तो तो गोड लागतो.
हा ना, उन्हाळ्यात करायची का नाही सारखा?
हम्म. हम्म.
रानातल्या मिरच्या मस्त तोडून आणायच्या. आमच्या आका पहिली सारख्या मिरच्या करायची.
मिरच्या तोडून आणायच्या आणि खरडा करायचा.
आता मस्त तवा तापलाय, आता अशा मिरच्या टाकून घ्यायच्या छान.
सोपं काम आहे खायला.
हा ना, काय नसलं की आपलं मिरची होय.
टाकायचं नाही, जरा थोडी भाजून घ्यायची, मग ते तेल टाकल्या उडती, मग भाजा येत नाही.
हां, चांगला असा डाग पडोस तर ना. हां
जरा थोडी भाजायची, डाग पडूस तर, आणि मग तेल टाकायचं, लसूण टाकायचा, मीठ टाकायचं.
हम्म. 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 मग बघा मिरचीचा खरडा मुरल्या पण छान लागतो आहे का नाही?
हा, मुरल्यावर चांगली लागते. अशी ना अशी लय झणझणीत लागते तिखट.
दुपारच्या जेवणात बनवायचा असा मस्त. दुपारच्या जेवणात असा बनवायचा, लोणच्याची फोड, मस्त असा खरडा, तडतड केली पाहिजे अशी मिरची आहे ना.
हा. हम्म. गाडगीच होती दह्याला.
हा ना, अशी कापून घ्यायची बरं का मिरची, तुकडं करून.
काय काय घेतली.
हा त्यांना सांग की म्हणजे उडत नाही.
हम्म.
बघा मग आता ठेचा कसा लागतोय ते आहे का नाही?
ठेचा लय चांगला लागतो.
झुणका भाकर आणि मस्त ठेचा, नातखोळा जेवण.
हम्म?
मिक्सरमध्ये नाही घालायचा, ताव्याने रगडायचा.
मग हा का?
हा, मीठ टाकून.
हा, म्हणजे मस्त लागायचं नाही का नाही?
हम्म.
मिक्सरवर लय गाळ होत त्याचा.
मिक्सरमध्ये नाही घालायचा आणि उकळीत बी नाही घालायचा.
हा ना, मग बघा कसं काय अशी चांगली मिरची भाजून घ्यायची छानपैकी, आहे का नाही?
हम्म.
आता काय टाकते? लसूण टाकून घेते का?
हा, लसूण तेल टाकते.
हा.
का तेल ओतलं, लसूण टाकलं.
हम्म.
जिरं.
आता मस्त असं जिरं टाकून घ्यायचं छान.
हम्म.
आता मस्त एक जीव असं करून घ्यायचा. आता मस्त मीठ टाकून घ्यायचं.
मीठ.
आता काय टाकते?
चटणी.
हाताने चुरती वय
हा.
असे टाकून घ्यायचे. आता बघा कसा मस्त झणझणीत खरडा होतोय. आता मस्त असा एकजीव करून घ्यायचा आहे ना. हा.
लसूण ही कसा भाजून निघलाय, मिरची कशी भाजली बघा, पिवळी दिसायला लागली.
हम्म, छान झाले आता.
आणि रगाडते.
हा घे ना.
खाली घेते आता. नाही का?
हम्म, छान झालं आता. आता मस्त घेत लगेच खरडायचा का अक्का?
मग काय उन्हून उन्हून
बघा आता किती छान होते खरडा. कुणा कोणा तोंडाला पाणी सुटलं नक्की सांगा कमेंट करून. आकाचा असा ठेचा बघून.
खात्यान लय खात्यात लोक खरडा.
हा ना,
अगं दिंड्यातली लोक तर खरडा मागतात आमच्या.
हा ना.
आखाडात दिंड्या व्हायला लागल्या ना, म्हणजे पिठलं भाकर केली मी म्हणतात खरडा आहे का, कांदा आहे का?
हम्म. हा,
दिंड्या आपली लोक लय
गरम गरम लगेच मिरची बारीक होते आहे का ना?
हम्म.
झणझणीत असा मस्त ठेचा झाला का का ठेचा?
झाला की.
बघा आता मस्त मिरची ठेचा
बघा ठेसा आता.
झाला का का मस्त ठेचा?
हा झाला ह्यो. बघा कसला झाला आहे का
हम्म, किती छान झाला. घे काढून आता ताटात प्लेटमध्ये. जागा छान काढून अशी ज्वारीची भाकरी आणि मस्त ठेचा.
ठेसा.
आणि नंतर त्यावर काय टाकते?
दही
टाक की.
टाका.
हम्म.
बघा दही असं घ्यायचं आणि असं मग जेवाय बसायचं.
घ्यायचं आणि छान खायचं.
हम्म.
मिरचीचा ठेचा आणि भाकरी आहे का नाही?
भाकरी असं असं करायचा आणि करा भाजून घ्यायच्या मिरच्या ही तळून.
चालतं. कसा वाटला आकाचा ठेचा नक्की सांगा. इकडं बघ, हां सांग.
आणि मग घसरायचा.
हम्म.
मग तेव्हा का बारीक झाल्यावर असं खायचं.
हम्म, बघा किती छान आहे लपलपीत असा मस्त मिरचीचा ठेचा.
हम्म.
चालतंय.
कसलं.